पूर्वी जेव्हा ओरसमध्ये टेक्निकल पार्कचा, टेक्नॉलॉजी पार्कचा जो शुभारंभ झाला किंवा भूमिपूजन झालं, त्या कार्यक्रमामध्ये राणे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सुशोभीकरणासाठी केंद्र सरकारकडून आज ज्याचा उल्लेख सन्माननीय जाधव साहेबांनी केला ते जाहीर साहेबांनी त्या कार्यक्रमात केलं. आणि तेव्हा 2 दिवसानंतर आज आपण इथे हा कार्यक्रम घेतोय. सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, राणे साहेबांचे आभार मानतो आणि तुम्हाला काही गोष्टी या महामार्गाचं सांगणं गरजेचं आहे की जेव्हा या महामार्गाची जेव्हा चौपदरीकरण झालंही नव्हतं तेव्हा मी खासदार होतो, साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि मी खासदार या नाते आणि तेव्हा नॅशनल हायवे हे खातं सन्मान्य CP जोशींकडे होतं. ह्या महामार्गाचा जो पहिला टप्पा पूर्ण करण्यात आला तो झाराप ते पात्रादेवी, आणि तेव्हा निधीलाही थोडी कमतरता होती, तर साहेबांच्या प्रयत्नाने आणि आम्ही तिथे खासदार म्हणून जेव्हा होतो तेव्हा 274 कोटीचा वाढीव एस्टिमेट राणे साहेबांमुळे त्या काळामध्ये मंजूर झाला आणि तो पहिला टप्पा झाराप ते पात्रादेवी तो पूर्ण झाला. मला हे सांगायला आनंद वाटतो, मागच्या 8-9 वर्षामध्ये रत्नागिरीचा तसा Mahamarg पूर्ण झालेला नाही, पण सिंधुदुर्गातला Mahamarg पूर्ण झाला आणि त्या काळामध्ये त्या 5 वर्षामध्ये तो पहिला टप्पा आपण पूर्ण केला आणि तो पूर्ण केल्यानंतर झाराप टू पुढचं खारेपाटण हा जो पॅच होता तो त्यानंतर पूर्ण झाला. सन्मान्य गडकरी साहेबांचे आभार मानायचे, सन्मान्य राणे साहेबांचे आभार मानायचे की मी परवाच्या भाषणामध्ये पण बोललो की दर्जेदार जी काही गोष्ट असते जिल्ह्यामध्ये कोण जर आणू शकतो तर ते फक्त राणे साहेबच आणू शकतात आणि म्हणून या जिल्ह्यावर आजही बघा रत्नागिरीचा Mahamarg तसा पूर्ण झालेला नाही, अनेक टप्पे त्याचे बाकी आहेत, पण राणे साहेब जिल्ह्यात आहेत तर 100% इकडचा Mahamarg पूर्ण झाला की नाही बघा आणि तुम्हीच मला सांगा. आणि खरोखरच वेगवेगळ्या मार्गाने म्हणजे हा Mahamarg जेव्हा होत होता तेव्हा अनेक अडचणी आल्या, पण हा जिल्हा कोणाचा आहे हे डोक्यात ठेवून अनेक गोष्टी सुरळीत झाल्या. आपल्याला ते सहज कळत नाही, आपल्याला ते सहज कोण सांगत नाही. या जिल्ह्यामध्ये लोकांना वाटतं ह्याच जिल्ह्यामध्ये Mahamarg झाला, मग रायगडमध्ये का नाही झाला, रत्नागिरीत का नाही झाला? इथे राणेसाहेब आहेत म्हणून हा Mahamarg पूर्ण झाला, एवढं कोणी <clears throat> विसरून चालणार नाही. जिल्ह्यात आले, मी त्याही कार्यक्रमात बोललो की सगळी मोठमोठी कामं, आज एअरपोर्ट देखील आणला, हा कोणामुळे आणला, आज त्याचं श्रेय कोणी घेईल, पण एअरपोर्ट कोणामुळे आला तो तो सन्मान्य राणे साहेबांमुळे आला, हेही कोण विसरणार नाही. अनेक प्रकल्प ते आमदार असताना त्यांचं विजनच आहे, ते आमदार असताना तडजोड केली नाही. तेव्हा सी वर्ल्ड हा झाला पाहिजे, तेव्हा जैतापूर हे झालं पाहिजे, ह्याच्यासाठी त्यांनी कधी तडजोड केली नाही की मला मतं मिळणार नाहीत, ह्याचा कधी विचार केला नाही. जैतापूर का आलं पाहिजे होतं, तेव्हा 1 लाख कोटीची उलाढाल आपल्या कोकणामध्ये आली असती. एक शहर, एक गाव, एक जिल्हा, 2-3 जिल्हे, 2-3 तालुके त्याच्यामध्ये जोडले गेले असते त्या विकासाच्या जाळ्यामध्ये. सी वर्ल्ड काय स्वतःसाठी नको होतं. ही सगळी विकास कामं विचार करा, ती येणाऱ्या पिढीसाठी त्यांना करायची होती. सी वर्ल्ड काय आज दगड लावला किंवा आज काय वाळू उचलली आणि आजच सी वर्ल्ड तयार झाला अशातला भाग नव्हता. आमचा राणे कुटुंबातला त्याच्यामध्ये कोण नोकरीला लागणार नव्हता. पण ही सगळी विकास कामं जर होतील तर आमच्या पुढच्या पिढीला आपण जे म्हणतो ना की दरडोई उत्पन्न, त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी मिळावं, प्रत्येकाचं जीवनमान वाढावं, ह्याच्यासाठी जर प्रयत्न करणारा जर कोण व्यक्ती असेल तर फक्त राणे साहेब त्या माध्यमातून पावलं टाकताना आपल्याला दिसतात. नाहीतर लोक मतांसाठी, मी तर मुलगा म्हणून मी त्या निवडणुकीला उभा होतो, पण साहेबांनी तडजोड नाही केली. नाही प्रकल्प आला पाहिजे, फक्त माझ्या मुलाचा फायदा होऊन चालणार नाही, तर माझ्या कोकणाचा फायदा झाला पाहिजे, म्हणून त्यांनी त्या प्रकल्पाला समर्थन केलं. काय काय झालं तुम्हाला आता परत त्या इतिहासात घेऊ इच्छित नाही, पण मी आपल्याला सांगण्यासाठी वेळ भरपूर झालेला आहे. ही सगळी मोठमोठी विकास कामं करणारा कोणतरी माणूस पाहिजे, करणारा कोणतरी माणूस पाहिजे. तो माणूस आपण ओळखाल एवढंच फक्त मनामध्ये माझी इच्छा आहे. हे सगळे प्रकल्प आणणं काही सोपं नाही, गडकरी साहेबांकडे जाणं काही सोपं नाही. त्यांच्याकडून ही प्रशासकीय ही जी काय रक्कम आहे 9 कोटी 30 लाख, ही आणणं काय तेवढं सोपं नाही. हे कोण करू शकतं? ज्याचं वजन आहे, ज्याचं नाव आहे, ज्याचं चालतं, तोच हे सगळं करू शकतं. हे तुम्ही विसरून चालणार नाही. म्हणून मी हात जोडून आपल्याला विनंती करतो, तावडे साहेब, आपणही आलात, आपला पायगुण चांगला आहे साहेब. आपण आल्यानंतर सगळी विकास कामं, करोडोची विकास कामं आम्हाला कोकणामध्ये दिसायला लागली. आपला पायगुण खरोखरच चांगला आहे. मनापासून आपल्यालाही शुभेच्छा देतो, आपलेही आभार मानतो, कारण का आम्ही कधी तुमच्याकडे कुठलं काम नेलं, तुम्ही कधी नाही असं म्हटलं नाही. सगळी भूमिका ही तुमची सकारात्मकच राहिली आणि तीच आपल्या जिल्ह्यासाठी पोषक राहील आणि असेल, म्हणून तुमचे परत एकदा आभार मानतो. या कार्यक्रमाला आपण आलात, खूप उशीर झाला पण तरी आपण मोठ्या संख्येने इथे जमलात, थांबलात, आमचं मनोगत ऐकून घेतलं. माझ्यानंतर आता साहेब बोलणार आहेत. परत एकदा आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.